हम लोगों ने 10 लाख लोगों का जेवण भोजन की व्यवस्था हमने की है.
मनोज जरांगे साहेब येत आहेत, त्यांच्याबरोबर येणाऱ्या माणसांसाठी आम्ही जेवणाची सोय करत आहोत. पनवेल आणि डेरवली आणि कोळखे ह्या लोकांतर्फे.
जोरदार व्यवस्था आहे. आम्ही 10 लाख लोकांचं नियोजन केले. 10 लाख मराठा बांधवांना आम्ही 2 भाकरी आणि एक भाजी आणि एक पाण्याची बॉटल आम्ही वाटप करणार आहेत.
निमित्त आहे मराठा आरक्षणासाठी निघालेला मोर्चा. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात निघालेल्या या मोर्चाला तुफान प्रतिसाद मिळत आहे. मराठ्यांचं हे भगवं वादळ लवकरच मुंबईत धडकणार आहे. तत्पूर्वी नवी मुंबई आणि पनवेल येथील मराठा बांधवांनी आंदोलकांच्या जेवणाची सुरेख व्यवस्था केली आहे. दरम्यान लाखो लोकांच्या जेवणाचं नियोजन करण्यासाठी महिलांनी देखील मोठ्या संख्येने पुढाकार घेतल्याचं दिसत आहे. हे नियोजन नक्की कसं केलंय तुम्हीच ऐका.
आम्ही आमचे मनोज जरांगे साहेब येत आहेत, त्यांच्याबरोबर येणाऱ्या माणसांसाठी आम्ही जेवणाची सोय करत आहोत. पनवेल आणि डेरवली आणि कोळखे ह्या लोकांतर्फे जेवणाची तयारी करत आहोत.
तुम्ही त्या मोर्चामध्ये सामील होणार आहात का? कारण इतक्या लाखोच्या संख्येने बांधव येणार आहेत.
हो हो, आम्ही पण सामील होणार आहोत. ते आमच्यासाठी एवढं काय करत आहेत म्हटल्यावरती आम्ही त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. जोपर्यंत ते आझाद मैदान जात आहे तोपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही सगळे महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळे जाणार आहोत, मुलं वगैरे सगळे.
जेवण बनवण्याची तयारी तुम्ही आतापासून सुरू केलेली आहे?
हो, सकाळपासून आमच्या डेरवली गावातल्या माणसांनी सपोर्ट केला, महिलांनी पुरुषांनी भाजी आणली. आता आम्ही ती भाजी सगळी निसायची तयारी चालू केली आहे. सगळ्या डेरवलीतल्या ह्या महिला आता तयारी करत आहेत.
मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आरक्षण मिळवण्यासाठी 20 जानेवारीला अंतरवाली सराटी येथून ते निघालेले आहेत. रायगड जिल्ह्यातील सगळे रायगडवासीय आम्ही आतुर आहोत मराठा मनोज जरांगे पाटलांचं भगवे वादळाचं स्वागत करण्यासाठी. आमचा हद्द खोपोलीपासून खालापूरपर्यंत कामोठ्या खारघरपर्यंत आमची हद्द आहे. 40 किलोमीटरच्या जागेमध्ये आम्ही संपूर्ण स्टॉल प्रत्येक किलोमीटरवरती म्हणजे आम्ही तयारी केली की खारघर, कामोठे शहर आणि कळंबोली हे खारघर ते कळंबोलीपर्यंत भोजन वाटप करणार आहेत. त्यानंतर खांदा कॉलनी, करंजाडे, पनवेल, नवीन पनवेल हे कळंबोली ते आदई सर्कलपर्यंत वाटप करणार आहेत. आदईपासून कोणपर्यंत पनवेल ग्रामीण तालुका, हे रोहा तालुका, उरण तालुका हे इथे जे भोजनाचं वाटप करणार आहेत. कोणपासून भातांच्या टनेलपर्यंत कर्जत तालुका वाटप करणार आहे. भातांपासून ते रसायनीपर्यंत मग चौक विभाग आमचा खालापूर तालुक्याला चौक असेल, मोपाडा असेल, रसायनी विभाग ते वाटप करणार आहेत. आणि खालापूर टोल नाका ते फुडमालपर्यंत खालापूर खोपोली आणि उर्वरित साजगाववर विभाग करणार आहेत. प्रत्येक ठिकाणी आमची जोरदार व्यवस्था आहे. आम्ही 10 लाख लोकांचं नियोजन केले. 10 लाख मराठा बांधवांना आम्ही 2 भाकरी आणि एक भाजी आणि एक पाण्याची बॉटल आम्ही वाटप करणार आहेत. कारण आमचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा समाज जर का हे भगवे वादळ घेऊन आमच्या रायगड जिल्ह्यात तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालं रायगड जिल्हा आहे, तर आम्हीच आमच्या बांधवांचे स्वागत करणार आहोत. पण लाखोच्या संख्येने आम्ही या भगवे वादलामध्ये आम्ही सामील होणार आहोत. आणि मुंबईला 26 जानेवारीला 3 कोटी लोक खरोखरच दाखल होतील आणि रायगड जिल्ह्यातून किमान 4 ते 5 लाख लोक मुंबईमध्ये दाखल होतील. मनोज जरांगे पाटिल 20 तारीख को मराठा आरक्षण लड़ा के लिए अंतरवाली सराटी से मुंबई के लिए कूच किए उन्होंने, और हमारे रायगढ़ जिला में उनका आगमन हो रहा है कल सुबह. तो कल सुबह हम लोगों ने पूरे रायगढ़ ज़िले के तरफ से दोपहर का खाना हमारे पनवेल के इधर है. हम लोगों ने 10 लाख लोगों का जेवण भोजन की व्यवस्था हमने की है. हर तालुके से हम हर घर में से ये 10 रोटी और चटनी और एक पानी का बॉटल हम लोगों ने, हमारे महिला भगिनी ने सब रोटी बनाई है और सब हम रायगढ़ वासी मिल के 10 लाख लोगों की भोजन की व्यवस्था कर रहे हैं.